वज्रासन शब्दशः अर्थ वज्र या शब्दाचा अर्थ आहे कठोर. या आसनामुळे दृढता प्राप्त होते. पद्धत: दोन्ही पायांचे गुडघे वाकवून बसा. दोन्ही पायांच्या तळव्यांच्या मध्यभागी नितंब आले पाहिजे. दोन्ही पायांच्या अंगठ्यांचा एकमेकांना स्पर्श होत असावा. हात गुडघ्यांवर ठेवून ज्ञानमुद्रेत बसा किंवा हात सामान्य स्थितीत गुडघ्यांवर ठेवा. पाठीचा कणा, पाठ आणि मान एकदम ताठ राहिली पाहिजे ही गोष्ट लक्षात ठेवा, त्यामुळे अधिक लाभ मिळतात. वैशिष्ट्य: हे आसन सुलभ असूनही कल्पवृक्षासारखे आहे. श्वासोच्छवास पद्धती प्राणायामही करू शकतात. लक्ष: मणिपूर चक्रावर लक्ष केंद्रित करा. मंत्र: गुरूंनी दिलेल्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा मनातल्या मनात जप करा. लाभ: वज्रासनाचा जे नियमित सराव करतात ते वृद्धावस्थेतही वज्रासारखे मजबूत राहतात. आत्मोद्धारासाठी हे आसन हितकारक आहे. सुषुम्ना नाडीचे द्वार उघडते. हर्निया आणि मलावरोध यामध्ये लाभदायक आहे. भोजनानंतर लगेच 10 ते 15 मिनिटे हे आसन अवश्य करावे. वायुविषयक रोगात हे आसन अत्यंत लाभदायक असते. उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून बसून ध्यान केल्याने हे आसन सुखदायक ठरते. स्त्रियांच्या मासिक पाळीतील अनियमितता दूर करून त्यांना निरोगी बनवते. वायुविकारामुळे उत्पन्न होणाऱ्या डोकेदुखीसाठी हे रामबाण आसन आहे. दक्षता: गुडघेदुखी असलेल्या व्यक्तींनी हे आसन करू नये.